अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सर्वपित्री अमावस्येसंबंधी माहिती जाणून घेणार आहोत, कारण येत्या दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सर्वपित्री अमावस्या आहे बघा. आणि ही अमावस्या म्हटलं तर बघा आपल्या पितरांना निरोप देण्याचा दिवस असतो. त्यामुळे बघा आपल्याकडून आत्तापर्यंत या पितृपक्षामध्ये ज्या काही सेवा झाल्या नसतील त्या आवर्जून या दिवशी करायच्या आहेत आणि आपल्या पितरांना हसत खेळत आपल्याला निरोप द्यायचा आहे, जेणेकरून त्यांचा परतीचा आशीर्वाद, परतीच्या प्रवासाला ते जाताना आपल्याला कायमस्वरूपी आशीर्वाद मिळेल. आणि बघा आता हे सर्वपित्री अमावस्येला कुठले उपाय करावे, कुठल्या सेवा कराव्या आणि काय काय आपलं रेग्युलर जे काही रुटीन असतं ते ठेवलं पाहिजे. बघा सगळं काही तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तरीसुद्धा बघा हा व्हिडिओ तुम्ही जर अजून पाहिलेला नसतील ते व्हिडिओ तर चॅनलवरती जाऊन नक्की पाहू शकता. तर बघा आपल्याला काय करायचं आहे की सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी बघा तुम्हाला बघा तुमचा प्रखरातला प्रखर पितृदोष दूर होण्यासाठी मदत होणार आहे हे जे काही उपाय करा. बघा आपण विशेष तिथींना अमावस्या असू द्या, पौर्णिमा असू द्या, कुठलाही सणवार असेल तर आपण काय करत असतो, बरेचसे बघा आपल्या घराची साफसफाई करत असतो, त्यानंतर उंबरठ्याला लेपन वगैरे ही सगळी कामं जी आहेत ना तर ती आपण करत असतो. काही बघा आवर्जून आपण हे सगळ्या ज्या सेवा आहेत ना तर त्या करू शकतो. ते बघा आणि हे करायला आपण विसरत नाही. तर बघा कधी कधी काय होतं, आपल्याला सगळं माहिती असतं की हे करायचं आहे, तरीसुद्धा ऐनवेळी आपण हे कसं विसरून जातो. त्यासाठीच हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर बघा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काय करायचं नाही किंवा असे कुठले पदार्थ आहेत जे आपल्याला अजिबात खायचे नाहीत, तर हा व्हिडिओ बघा नक्की तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. बघा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर बघा सर्वपित्री दर्श अमावस्या ही एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि ती दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजून एकोणीस मिनिटांनी संपणार आहे. म्हणजे बघा सूर्याने पाहिलेला दिवस येतो तो बुधवार दोन ऑक्टोबरचा, म्हणून आपण सर्व पित्री दर्श अमावस्या जी आहे ती दोन तारखेलाच ग्राह्य धरणार आहोत. त्यामुळे दोन तारखेलाच आपल्याला उपाय, श्राद्ध आणि तर्पण जे काही सेवा करायचे आहेत ते करायचे आहेत. बघा आता आपल्याला या दिवशी चुकूनही असे काही पदार्थ जे आहेत ते खायचे नाही आहेत. बघा आपल्यावरती हे पदार्थ खाल्ल्याने नकारात्मक परिणाम होऊ शकतो. बघा बऱ्याच जणांना ह्या गोष्टी आहेत ना अंधश्रद्धासुद्धा वाटत असतील, पण बघा अंधश्रद्धा वगैरे काहीही नसतं. बघा आपण ज्यावेळेस देवांचं करत असतो ना तर मग आपलं कोणीही काही वाईट करत नाही. बघा अर्थातच जर काही तुम्ही स्वामी भक्त असाल, बघा स्वामींच्या मार्गात असाल तर तुमचं कधीही कोणीही काहीही वाईट करू शकणार नाही. बघा हे अगदी काळ्या दगडावरची रेघ आहे. पण बघा जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट माहीत नसते तोपर्यंत ठीक आहे, पण आपल्याला जेव्हा बघा समजतं ना की अरे असं असं करायला नाही पाहिजे, तर मग जाणून बुजून आपण का हे करायचं, का मग विषाची परीक्षा घ्यायची. त्यामुळे बघा आता या गोष्टी जर आपल्याला माहीत आहेत. तर मग या गोष्टी आपल्याला टाळायच्याच आहेत. तर बघा, त्यातली सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे अमावस्येच्या दिवशी बघा कधीही पांढऱ्या रंगाची मिठाई जर तुम्हाला कोणी दिली तर ती तुम्ही चुकूनही खाऊ नका. बघा, त्या पांढऱ्या रंगाच्या मिठाईमध्ये पेढा येऊ दे, बर्फी येऊ दे किंवा पांढऱ्या रंगाचा कुठलाही पदार्थ असो, खीर असो, हे जे आहे ना ते तुम्हाला चुकूनही खायचा नाही. बघा, आपल्या समाजामध्ये बघा आपल्याबद्दल सकारात्मक विचार करणारे लोक असतात, तसेच निगेटिव्ह विचार करणारे लोक देखील असतात. त्यामुळे कळत न कळत त्यांच्या नकारात्मकतेचा परिणाम आपल्यावरती होत असतो आणि तो होऊ नये याकरिताच आपल्याला ही जी काळजी आहे तर ती घ्यायची आहे. तुम्हाला अमावस्येच्या दिवशी जर कोणी अशा प्रकारचे पदार्थ देण्याचा प्रयत्न केला तर तो तुम्ही खाऊ नका. अगदीच नकार देणं शक्य नसेल तर तात्पुरता तो हातावर घ्या, पण ती व्यक्ती निघून गेल्यानंतर किंवा मग तुम्ही ती व्यक्ती दुसरीकडे गेल्यानंतर तो पदार्थ जो आहे तो एखाद्या झाडाखाली ठेवून द्या, पण तो तुम्ही खाऊ नका. बघा, तुमच्या घरातील कुठल्याही सदस्याला तो पदार्थ तुम्हाला द्यायचा नाही. ही काळजी तुम्हाला ही सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी घ्यायची आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न येतो असा की बघा, मंदिरामध्ये जर मिठाईचा प्रसाद वा मिळाला तर काय करायचं? तर बघा, जर तुम्हाला मंदिरामध्ये प्रसाद मिळत आहे ना तर अर्थातच बघा मंदिर म्हटलं तर ती पवित्र जागा आहे. मग तिथे कोणी विचार जरी केला ना ते आपलं वाईट करण्याचा, तरीही आपल्या बाबतीमध्ये तसं घडू शकत नाही. त्यामुळे मंदिरातला प्रसाद तुम्हाला खायला काहीही हरकत नाही. आता बघा, पेढ्यांच्या बाबतीत तर बघा तिसरी गोष्ट येते ती म्हणजे की बघा अमावस्येच्या दिवशी बघा बरेचसे लोक हिरण्यदान करत असतात. हिरण्यदान म्हणजे काय? तर बघा, एखाद्या ब्राह्मणाला सव्वा पावशेर पेढे किंवा आपल्या यथाशक्ती जेवढं दान करता येईल तेवढं ते दान ते तुम्हाला दहा वीस रुपयांचं पेढे जरी त्यांना देते आले तरीही ते आवर्जून द्यावे. त्यासोबत बघा जानव्याचा जोड त्यांना द्यायचा आहे आणि बघा अकरा एकवीस एकावन्न रुपये दक्षिणा द्यायची असते. अशा पद्धतीने हिरण्यदान जे आहे तर ते केलं जातं. हे कशासाठी केलं जातं? तर बघा, प्रखर पितृदोष दूर होण्यासाठी एखादी अमावस्या पाहून संकल्प घेतला जातो की मी इतक्या इतक्या अमावस्येला ब्राह्मणाला हिरण्यदान देईल आणि तशा पद्धतीचं ते हिरण्यदान जे आहे ते तुम्ही देऊ शकतात. बघा, जेव्हा तुम्ही हिरण्यदान करतात ते पेढे ब्राह्मणांना देतात, त्या पेढ्यामधला जर का एखादा पेढा त्या ब्राह्मणांनी तुम्हाला दिला तरीही तो पेढा तुम्हाला खायचा नाही. बघा, आता बरेच जण म्हणतील की गुरुजी कुठे दुसऱ्यांचा वाईट करतात, तर बघा हे अगदी बरोबर आहे, पण त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भाव जरी नसला तरीही तो दान करण्याचा दिवस असतो. आपण केलेलं दान पुन्हा परत आपल्याला घ्यायचं नाही, त्यामुळे त्यांनी दिलेला पेढा देखील आपल्याला खायचा नाही. ही विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर दुसरा जो पदार्थ येतो तो म्हणजे विड्याचं पान. बघा, बऱ्याच जणांना जेवणानंतर विड्याचं पान खाण्याची सवय असते. तुम्हाला जर खायचं असेल तर तुम्ही स्वतः तुमच्या पैशांनी खरेदी करा आणि ते पान घेऊन तुम्ही स्वतः खावा. कोणीतरी तुम्हाला बघा अमावस्येच्या दिवशी पान देत असेल, बघा जबरदस्ती करत असेल तर चुकूनही ते पान तुम्ही खाऊ नका. व बघा, त्या ठिकाणी तुम्ही काहीही कारण देऊ शकता, पण ते टाळण्याचा तुम्ही प्रयत्न करा. पानातून देखील बघा नकारात्मक शक्ती आपल्यावरती परिणाम करत असते, त्यामुळे ही एक विशेष करून काळजी तुम्हाला घ्यायचीच आहे. त्यानंतर तिसरा जो पदार्थ येतो तो म्हणजे बघा आता चहा. चहा म्हटलं तर बघा सर्व चहाप्रेमी असतात, प्रत्येकाला चहा आवडत असतो, पण अमावस्येच्या दिवशी दुसऱ्यांच्या घरचा चहा घेणं देखील तुम्ही टाळावं. आता बघा दुसऱ्यांच्या घरचं म्हणजेच कोणाचं, तर अगदीच तुमच्या जवळची व्यक्ती आहे ना, ती व्यक्ती तुमच्या बाबतीत कधीही चुकीचा विचार करू शकत नाही. ही तुम्हाला जर शंभर टक्के खा खात्री असेल तर त्या व्यक्तीच्या घरचा चहा तुम्ही घेऊ शकता. पण एखादी अशी व्यक्ती आहे की ती तिचा तुमचा दूर दूर संबंध नाही, पण कधीतरी समोर आली तर ती मग तुम्हाला अमावस्येच्या दिवशी चहा प्यायला आग्रह करत असेल, तर अशा व्यक्तीच्या घरी तुम्हाला चहा अजिबातच घ्यायचा नाही. तुम्हाला फारच जर प्यावासा वाटला तर तुम्ही चहाच्या स्टॉलवर जाऊन स्वतःचे पैसे खर्च करून तुम्ही चहा जो आहे तो तो पिऊ शकता. त्यानंतर बघा चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती येते मांसाहार. बघा अमावस्येच्या दिवशी बरेच लोक मांसाहार करत नाहीत, पण बघा क्वचित ठराविक काही लोक असे असतात की ते अमावस्येच्या दिवशी आवर्जून मांसाहार करतात. बघा अमावस्या तिथी म्हटलं तरी लक्ष्मी मातेची देखील तिथी असते आणि या दिवशी मांसाहार करणं खूपच चुकीचं आहे. त्यामुळे अमावस्येला मांसाहार तुम्ही करू नका. त्यात बघा आता लगेच नवरात्रीला पण सुरुवात होत आहे आणि बरेच जण विचार करत असतील की दुसऱ्या दिवशी घटस्थापना आहे, मग मांसाहार आपल्याला नंतर करता येणार नाही, आज करून घेऊया, असा विचार तुम्ही चुकूनही तुमच्या मनामध्ये जर येत असेल तर तो तुम्ही आत्ताच काढून टाका. कारण मांसाहार बघा अमावस्येच्या दिवशी चुकूनही करायचा नसतो. बघा जेव्हा तुम्ही मांसाहार कराल तेव्हा नकारात्मक शक्ती आपोआपच तुमच्याकडे खेचली जाईल. यासोबतच माता लक्ष्मी देखील तुमच्यावरती नाराज होईल, त्यामुळे मांसाहार तुम्हाला करायचा नाहीये. त्यानंतर पाचवी गोष्ट अशी की बघा अमावस्येच्या दिवशी जर तुमच्या आजूबाजूला, तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणाच्या गच्चीवरती, कोणा तुमच्या दरवाजासमोर एखादी गोष्ट तुम्हाला पडलेली दिसली तर ती वस्तूसुद्धा तुम्हाला उचलायची नाही, उचलून घ्यायची नाही, तिला स्पर्श देखील तुम्हाला करायचा नाही. कितीही ती वस्तू तुम्हाला आकर्षक आकर्षित करणारी असली तरीही तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. कदाचित बघा तुमच्या बाबतीत ते नकारात्मक विचार करणारे लोक असतील की त्यांनी ती जाणून बुजून तुम्ही वस्तू तुमच्या दारासमोर ठेवलेली असतील, जेणेकरून ती वस्तू तुम्ही उचलावी आणि वापरावी आणि मग त्याचा नकारात्मक परिणाम जो आहे तर तो तुमच्यावरती व्हावा. त्यामुळे ही काळजीसुद्धा आपल्याला घ्यायचीच आहे. त्यानंतर बघा हवं तर तुम्ही काठीच्या साहाय्याने, झाडूच्या साहाय्याने ती वस्तू जी आहे ना ती उचलून कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकू शकतात, पण त्याला तुम्हाला चुकूनही हात लावायचा नाही किंवा पायसुद्धा लावायचा नाही. ही विशेष करून काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर बघा सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी आपल्याला या ज्या पाच गोष्टी आहेत त्या पाळायच्याच आहेत. आता बघा फक्त याच अमावस्येला का तर नाही, प्रत्येक अमावस्येला ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या गोष्टींचं पालन करायचंच आहे. आता हे ऐकल्यानंतर बघा तुम्हाला घाबरून जाण्याचं काहीही कारण नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा आपण बघा स्वामींच्या सेवेत असतो, आपण गुरुचरित्राचं पारायण करत असतो, स्वामी चरित्र वाचत असतो, नामस्मरण करत असतो, तेव्हा आपल्यावरती कोणाचीही वाईट बाधा होऊ शकत नाही आणि आपल्याला कोणामुळे कधीही त्रास होऊ शकत नाही. पण तरीही जर काही गोष्टी आपल्याला समजल्या आहेत तर त्याची काळजी कधीही घेतलेली चांगली. त्यामुळे आपल्याला या गोष्टींचे पालन नक्की करायचं आहे.
आणि बघा, अनावधानाने यापूर्वी जर ह्या गोष्टी तुमच्याकडून घडून गेलेल्या असतील तर स्वामींसमोर बसा आणि स्वामींना सगळं काही तुम्ही सांगा आणि त्यांची माफी मागा आणि इथून पुढून हे नियम पाळण्याचा नक्की प्रयत्न करा. या व्यतिरिक्त बघा तर स्वामींचं नामस्मरण, स्वामींच्या सेवा ह्या जर आपल्या घरामध्ये सातत्याने सुरू असतील तर नक्कीच आपल्याला कोणीही हानी पोहोचवू शकणार नाही. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला आवडल्या असतील बघा तर व्हिडिओला लगेच लाईक करा आणि बघा सर्व पितृ अमावस्येला आपल्या पितरांना निरोप देताना मनापासून द्या. त्यांच्यासाठी ज्या काही गोष्टी करायच्या आहेत, ज्या सेवा करायच्या आहेत, ज्या उपाय करायचे आहेत ते तुम्ही आवर्जून करा बघा. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.